मंडळी, संत गजानन महाराज प्रगट दिन यात्रा महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ नऊ दोन स एक दोन सव्वीस रोज रविवार, सांगता आठ दोन सव्वीस रोज रविवार. श्रीची पालखी मिरवणूक आठ दोन सव्वीस सकाळी पाच वाजता मंदिरापासून निघेल. संत गजानन महाराज मंदिर बघू शकता मित्रांनो. रविवार एक दोन सव्वीस रोजी हरिभक्तपरायण नकुल महाराज लंके आळंदी देवाची. दोन दोन सव्वीस हबप देशमुख महाराज पैठणकर. श्री क्षेत्र संत नरहरी महाराज संस्थान देऊळगाव राजा हबप भीमाशंकर गुरुजी परभणी. हरिभक्तपरायण वारकरी भूषण अर्जुन महाराज पळशीकर. चार दोन बुधवार. पाच दोन सव्वीस रोजी हरिभक्तपरायण डॉक्टर अनिरुद्ध महाराज क्षीरसागर सावरगाव माळ. शुक्रवार सहा दोन सव्वीस हरिभक्तपरायण कीर्तन केशरी संतोष महाराज वनवे बीड. हरिभक्तपरायण संत सेवक बंडोपंत महाराज ढाकणे परळी वैजनाथ. हरिभक्तपरायण संत चरणदास महाराज गुरुवर्य निकम गुरुजी यांचे काल्याचे कीर्तन. महाप्रसाद बारा ते दोन वन वाजता होईल, दोन नंतर होईल. भक्तगण हो, अखंड हरिनाम सप्ताहाचा आनंद घ्या. भक्तिमय भक्तिमय वातावरणात अखंड हरिनाम सप्ताह या मंडपामध्ये पार पडणार आहे. तरी एक दोन ते आठ दोन या काळात या अखंड हरिनाम सप्ताहाचा अवश्य लाभ घ्यावा. कीर्तन वगैरे याचे व्हिडिओ नंतर टाकण्यात येतील. बघू शकता मित्रांनो, गजानन महाराज मंदिर अत्यंत सुंदर असं देऊळगाव राजा ठिकाण, देऊळगाव राजा चिखली बायपास रोड. आपण बघूया गजानन महाराज मंदिर कळस.
बघा मित्रांनो, किती सुंदर असं अप्रतिम सौंदर्याने विखुरलेलं असं गजानन महाराज मंदिर. महाप्रसादाचा, काल्याच्या कीर्तनाचा आणि इतर कीर्तनांचा अवश्य आनंद घ्यावा. भाविक भक्तांनी उपस्थिती दर्शवावी. बघू शकता, भव्य दिव्य असा मंडप. पुन्हा एकदा बघा, संत गजानन महाराज प्रगट दिन यात्रा महोत्सव दोन हजार सव्वीस. भागवताचार्य महंत श्री एकशे आठ स्वामी परमेश्वर यतीजी महाराज, मठाधिपती श्री शंकर मठ आश्रम, राजगुरुनगर, पुणे. श्रीफळ सेवा श्री दिनेश गणेशराव पडोळ साहेब. गजानन महाराज प्रगट दिन यात्रा महोत्सव वर्ष पंचवीसावे.